नमस्कार. राकेश ब्रेकफास्ट करत असतो आणि त्याच वेळेला तिथे अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणत असतो, चल रे नालायका, आणखी किती खाणार आहेस फुकटचं? अचानकपणे अर्णवने असं म्हटल्यामुळे तिथे असलेली अंजली एकदमच हादरते. ती म्हणत असते, चिंटू हे काय बोलतोयस तू आणि कोणाशी बोलतोयस याचं तरी भान आहे की नाही तुला? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई ताई तू थांब, काही बोलू नकोस. या नालायक माणसाचा आज मी तुझ्यासमोर पर्दाफाश करणार आहे. अचानकपणे जे काही घडत असतं ते अंजलीला एकदमच नवीन असतं. अंजली एकदमच हादरते. ती लगेचच आता राकेशची बाजू घेत अर्णवच्या कानाखाली मारते आणि म्हणत असते, चिंटू तू कधी तुझ्या जिजूंशी असं वागशील असं मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. अरे थोडा तरी विचार करायचा तुझ्या जिजूंशी बोलताना, का का असं वागतोयस तू? त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, ताई तू माझ्या कानाखाली मारलेस, मला काहीच वाटत नाही, लक्षात ठेव, पण त्यामुळे या नालायक माणसाला मी सोडणार नाहीये. त्यावर अंजली म्हणत असते, अरे का का वाईट शब्द वापरतोयस तू यांच्याबद्दल, झालंय काय? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, ताई या माणसाने तुला फसवलंय, हा आपल्याकडनं आयतं खातोय, तुझ्याकडनं आयते पैसे वसूल करायचा हा तुझा नवरा आहे, पण याने याआधी आणखी दोन लग्न केली आहेत. हे वाक्य ऐकल्यावर अंजली हादरते. ती म्हणत असते, चिंटू बोल मला, हे सगळं खोटं आहे, तू मुद्दामून बोलतोयस ना? त्यावर राकेशला आता कॉलर धरत अर्णवने उचललेलं असतं आणि अर्णव म्हणत असतो, नाही ताई, या माणसाने जे काही केलं आहे ना ते सगळं मी तुला सांगत आहे. हा माणूस तुझ्यासमोर एक वागतो, ईश्वरीसमोर एक वागतो आणि त्याची आधीची बायको शलाका तिच्यासमोर एक वागायचा. अंजली म्हणत असते, काय आधीची बायको शलाका? राजेश अहो हे काय ऐकते मी, चिंटू काय बोलतोय? त्यावर लगेचच आता हा जो राकेश असतो तो असा एकदम इमोशनल चेहरा करत म्हणत असतो, राणी सरकार आता तुम्हीच बघा, चिंटूला नेमकं काय झालंय मला काहीच कळत नाहीये, असं का वागतोय तो? आता अर्णवने राकेशच्या तोंडून चिंटू असं ऐकताच अर्णव म्हणत असतो, नालायका, मला चिंटू म्हणण्याचा हक्क फक्त आणि फक्त माझ्या ताईला आहे, तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझं नाव घेऊ नकोस. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, काय झालंय अर्णव, नेमकं असं का वागतोयस तू? तुला काही माहिती मिळाली आहे का माझ्या विरोधात? बघ, समाजामध्ये ना असे खूप लोक असतात, काही लोकांची प्रगती कोणाला पाहवत नाही, अशातल्याच काही लोकांनी तुला माझ्याबद्दल काहीतरी खोटं नाटं सांगितलं असेल.
त्यावर अंजली म्हणत असते, हो हो अर्णव, मलाही असंच वाटतंय. तू आधी कन्फर्म कर की यांनी काही केलंय का, मला नाही वाटत माझ्या यांनी काही केलं असेल. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई मला माहिती आहे तुला तुझ्या नवऱ्यावर खूप विश्वास आहे, पण या माणसाने तुला सपशेल फसवलंय. हा माणूस तुला काय सांगतो की तो वकील आहे ना, पण खरं तर हा माणूस कधीच कोर्टाची पायरी चढलेला नाहीये आणि हा वकील सुद्धा नाहीये. ऐन वेळेला हा प्रत्येक वेळी आपल्याकडनं पैसे उकळतो. काय म्हणतो, अमुक एन जी ओला पैसे द्यायचे आहेत, अमुक माणसाला मदत करायची आहे, पण हा कोणालाच मदत करत नाही. तर हा फक्त स्वतःचं पॉकेट भरायचं काम करतो आपल्याकडून पैसे काढून. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, बाप रे राजेश, हे काय ऐकते मी सगळं. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई हे तर काहीच नाही, या माणसाचं आधी झालेलं लग्न आणि त्याचे फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता अंजली म्हणत असते, राजेश राजेश मला सांगा की हे सगळं खोटं आहे. त्यावर आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार खरं तर हे काहीच खरं नाहीये. या अर्णवला कुठून हे फोटोग्राफ मिळालेत मलाच कळत नाहीये. बहुतेक आजकालच्या जमान्यात फोटोशॉप किंवा एडिटिंगने असे फोटो बनवले जाऊ शकतात. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी मागून येते आणि ती बोलत असते, ठीक आहे, असले फोटो आजकाल एडिटिंगने बनवले जाऊ शकतात, पण माझ्याशी तुम्ही जे काही वागलात त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो काय वागलोय मी तुमच्याबरोबर? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई या नालायक माणसाने मला फसवलंय, माझ्याच आत्याच्या बाजूच्या घरात राहत याने असा काही कांगावा केला ना की हा माणूस बॅचलर आहे आणि याचं लग्न झालेलं नाहीये. हा माझ्याशी लग्न करण्यासाठी माझ्या वडिलांशी सतत कॉन्टॅक्टमध्ये होता. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अंजली म्हणत असते, राजेश तुम्ही असं निघाल कधी मला वाटलं नव्हतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, चल नालायका, आता तुझी जागा थेट जेलमध्ये. इकडे आपण पाहतोय आता ईश्वरीची आई म्हणजेच सुप्रिया त्या ठिकाणी आलेली असते आणि ऐनवेळी आलेल्या सुप्रियाला कळून चुकतं की अर्णवने आता राकेशला चांगलंच तुडवत तुरुंगात टाकण्याचा प्लॅन बनवलाय. त्यावेळेला सुप्रिया पुढे येते आणि म्हणत असते, अंजलीताई खरं तर मलाही तुम्हाला खूप दिवसापासून हे सत्य सांगायचं होतं की हा माणूस खरंच तुम्हाला फसवतोय. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अहो काकू असं काय करताय तुम्ही? अहो मी तुम्हाला फारसं ओळखत देखील नाही, तरी तुम्ही माझ्या विरोधात इतकं इतकं असं विष का ओकताय? त्यावर सुप्रिया लगेचच म्हणत असते, नालायक माणसा, आता तरी मला काकू म्हणणं बंद कर, तुझ्या तोंडून मला काकू ऐकून घ्यायचं नाहीये. त्यावर लगेचच आता तिथे पाठीमागून नम्रता पुढे येते. ती म्हणत असते, अंजलीताई खरं सांगायचं तर हा माणूस माझ्याकडेही वाईट नजरेने पाहतो. असं तसं नम्रताने म्हणताच अंजलीने सानकन राकेशच्या कानाखाली दिलेली असते आणि अंजली म्हणत असते, खरंच राजेश आज माझ्यासमोर तुमचा खरा चेहरा आला आहे, आता तर मी तुम्हाला सोडणारच नाही. असं म्हणत आता अंजलीने राजेशला म्हणजेच राकेशला तिथून थेट अर्णवच्या हातात देत म्हटलेलं असतं, याला पोलिसातच दे. अर्णवने पोलिसांना बोलवलेलं असतं आणि थेट राकेशची रवानगी आता तुरुंगात केलेली असते. राकेश जाता जाता म्हणत असतो, ए अर्णव, तुला काय वाटलं आज तू जिंकलायस का? पण लक्षात ठेव, नाय परत येऊन तुझ्या या बहिणीला चांगल्याच रस्त्यावर आणलं आणि तुझी सगळी संपत्ती मिळवली तर नावाचा राजेश नाही मी राजेश. त्यावर लगेचच आता ईश्वरी पुढे येते आणि साटकन राकेशच्या कानाखाली देत म्हणत असते, नालायक माणसा, हे तुला कधीच शक्य नाहीये, कारण माझ्या नवऱ्यासोबत मी उभी आहे आणि माझ्या नवऱ्याला त्रास देण्याआधी लक्षात ठेव, मी तुझा खात्मा करीन खात्मा. असं म्हटल्यावर आता राकेश निर्लज्जसारखा हसत असतो. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, किती नालायक माणूस आहे हा, याला लाज म्हणून नाहीये. आणि अशातच आता अंजली हे सगळं पाहून रडत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अंजलीने खरंच रडलं पाहिजे का, का थेट दांडका काढून या राकेशला कुत्र्यागत तुडवत त्याची अशी अवस्था केली पाहिजे की उभ्या आयुष्यात राकेशने पुन्हा कधी असला विचार नाही केला पाहिजे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.